नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Maharashtra Academy च्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज पुन्हा एक नवीन अपडेट घेऊन आलेलो आहे मी आणि ही अपडेट जे विद्यार्थी वनरक्षक या पदाची तयारी करत आहेत त्यांच्यासाठी खूप जास्त महत्त्वाची आहे. मागच्या 2-3 दिवसापूर्वी मंत्रिमंडळाची बैठक झाली आणि त्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये एक निर्णय घेतलेला आहे, तो तुम्हाला प्रूफ सकट मी तुम्हाला सगळं दाखवणार आहे. सर्वात महत्त्वाचं सांगायचं म्हणजे याच वर्षी वनरक्षक या पदाच्या वेगवेगळ्या दोन जाहिराती येणार आहेत. पहिली म्हणजे महाराष्ट्र वन विभागाची एक जाहिरात येणार आहे, जी की तुम्हाला माहिती आहे की आता 75,000 पद पुढच्या 150 दिवसामध्ये 2 ऑक्टोबर पर्यंत याची प्रक्रिया सुरू करण्याचे आदेश हे सरकारचे वेगवेगळ्या विभागाला आहेत. याचा अर्थ ती पहिली जी वन विभागाची वनरक्षक पदाची जी जाहिरात आहे ती 100% पुढच्या एखाद्या महिन्यामध्ये येऊ शकते, त्याच्यामुळे सगळ्यांनी तयार राहायचं आहे तिला. लक्षात, तिचे जवळपास किती पद आहेत? 1684 पदाला मान्यता दिलेली आहे, पण याच्यामध्ये वाढ सुद्धा होऊ शकते. म्हणजे 1684 म्हणजे जवळपास 1700 पदांची ती जाहिरात असणार आहे. आणि दुसरी परवा दिवशी म्हणजे 27 तारखेला झालेली जी मंत्रिमंडळाची बैठक होती त्या बैठकीमध्ये एक निर्णय घेतला, वन विभागाअंतर्गतच महाराष्ट्र राज्याचं Forest Development Corporation of India म्हणजे महाराष्ट्र वन विकास महामंडळ जे आहे त्याच्या अंतर्गत सुद्धा एक वेगळं वनरक्षक पद असतं, त्या पदाच्या सुद्धा 1351 जागांचा आकृतीबंध तयार करण्याचे वन विभागाला आदेश हे राज्य सरकारकडून दिलेले आहेत. म्हणजे याचा आकृतीबंध लवकरच तयार होईल. पहिल्यांदा ही जाहिरात येणार आहे आणि नंतर वन विकास महामंडळ म्हणजेच Forest Development Corporation of Maharashtra याची जाहिरात येणार आहे. पण दोन्हीमध्ये सुद्धा जाहिरातीमध्ये थोडासा फरक आहे, पात्रतेमध्ये सुद्धा फरक आहे, तो फरकच आपण येथे पाहणार आहोत. त्याच्या अगोदर पाहूया बघा, तुम्हाला सगळ्यात पहिल्यांदा मंत्रिमंडळ बैठकीचे जे निर्णय घेण्यात आला होता कधीच आहे 27 मे 2025 ला, त्याच्यामध्ये पहिलाच निर्णय तुम्हाला दिसतोय बघा, Forest Development Corporation of Maharashtra मधील 1351 पदाच्या सुधारित आकृतीबंधास मंजुरी. म्हणजे आता आकृतीबंध तयार करण्यास मंजुरी देण्यात आलेली आहे. आता आकृतीबंधापासून जाहिरात कधी निघेल आपण शेवटी त्याच्याबद्दल डिस्कस करू की ही ऍड नेमकी कधी येणार आहे. ठीक आहे, अजून जर डिटेलमध्ये हा मंत्रिमंडळ निर्णय शासनाच्या ऑफिशियल पेजवरचा जर बघायचा झाला तर बघा इथं दिलेला आहे, महाराष्ट्र वन विकास महामंडळाच्या 1351 पदाच्या सुधारित आकृतीबंधास मान्यता दिलेली आहे. मग हा वन विकास महामंडळ नेमकं काय आहे रे, की वनामधलं ज्या जमिनीवर वनांचं प्रमाण कमी आहे, म्हणजे वनक्षेत्र आहे, इथं दिलंय बघा, वनक्षेत्र कमी असलेल्या जमिनीवर सागवान बांबू याची लागवड करून ग्रामीण दुर्गम आदिवासी क्षेत्रातील नागरिकांना रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी हा महामंडळाची स्थापना केली गेलेली आहे. म्हणजे हे महामंडळ काय करतं, जो वनाचा फॉरेस्ट जे आहे त्या फॉरेस्टमध्ये जी रिकामी जमीन आहे त्या रिकाम्या जमिनीमध्ये काय केलं जातं रे, लोकउपयोगी लाकूड लावलं जातं, जसं की सागवान आहे, बांबू आहे, याच्यातून मिळणारं जे उत्पन्न आहे ते आदिवासी लोकांना दिलं जातं. याच्यासाठी सेपरेट हे महामंडळ स्थापन केलेलं आहे. हे काय करतं, वनाचं संवर्धन करत नाही. जिथं वन कमी तिथं वन फॉरेस्ट, जिथं कमी आहे त्या जमिनीवर वन तयार करण्याचं काम करतं हे महामंडळ. आणि याच्या या वेगळ्या जाहिराती येतात. हे वनरक्षक हेच पद आहे आणि हीच जाहिरात लवकरच येणार आहे. याच्या अगोदरचं सांगायचं झालं तर बघा, म्हणजे आता बघा दोन प्रकारच्या जाहिराती येणार आहेत. वनरक्षक पद हे एकच असणार आहे, लक्षात ठेवा. याला सुद्धा वनरक्षकच म्हणतात. एक म्हणजे वन विभागाची जाहिरात जी की 1684 प्लस पदाची असू शकते, याची ऍड लवकरच येणार आहे. ही ऍड अगोदर असणार आहे आणि ही ऍड लवकर येणार आहे. आणि दुसरी आहे वन विकास महामंडळ महाराष्ट्र राज्य, लक्षात, याची 1351 पदाची एक जाहिरात येणार आहे. म्हणजे अशा प्रकारे वनरक्षक पदाच्या एकूण दोन जाहिराती येणार आहेत. ती दुसरी जाहिरातीबद्दल आपण नंतर डिस्कस करू. मग आता याच्याबद्दल तुम्हाला बऱ्याच गोष्टी माहिती आहेत. आपण ह्या वन विभागाच्या जाहिरातीवर बोलायला आलो नाही तर याची सगळेजण तुम्ही तयारी करत आहात, तुम्हाला त्याच्या पात्रता माहिती, सगळ्या गोष्टी माहिती आहेत. याच्या पात्रता वगैरे आणि या दोन पदामध्ये नेमका फरक काय आहे याच्याबद्दल आपण डिस्कस करणार आहोत. याच्या अगोदर वन विकास महामंडळाची जाहिरात आली होती 2019ला. 2019ला म्हणजे जवळपास 6-7 वर्षानंतर ही जाहिरात पुन्हा येणार आहे. लक्षात आलं बघा, या ठिकाणी ती जाहिरात आहे आणि ही जी forest development corporation Maharashtra limited, लक्षात, नागपूरला याचं मुख्यालय आहे. आणि ही जी जाहिरात आहे 2019ची, त्या जाहिरातीनुसारच पात्रता, अभ्यासक्रम काय आहे, सगळ्या गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहेत. निवड पद्धत नेमकी कशी होते ते, याच्यामध्ये थोडेफार बदलही होऊ शकतात, पण त्यावेळेसच्या जास्त बदल होतील असं वाटत नाही. पण तशा प्रकारेच या 19ची जाहिरातची सगळी PDF मी आणलेली आहे, महत्वाचे महत्वाचे मुद्दे, आणि त्याच्यानुसार आपण काय करणार आहोत त्याची माहिती करून घेणार आहेत. 2019ला जेव्हा ही जाहिरात आली होती त्यावेळेस पदांची संख्या ही मात्र जरा कमी होती. म्हणजे हे पद जे आहेत या पदांची मला वाटते 66 का 67 पदांची फक्त जाहिरात ही आलेली होती. इथं दिसतंय बघा तुम्हाला, चंद्रपूर प्रदेश कार्यालयाच्या एकूण फक्त 17 जागा होत्या, लक्षात. आणि दुसरं म्हणजे नागपूर प्रदेश, बरोबर आहे का, याच्या जवळपास 44 जागा होत्या. म्हणजे 17 प्लस 44 एवढ्या जागा काय केल्या होत्या रे, भरल्या गेल्या होत्या. लक्षात, अशा पद्धतीने या जाहिरात म्हणजे खूप कमी होत्या त्यावेळेच्या पद. आता मात्र हे 1300 पेक्षा जास्त पद भरले जाणार आहेत. लक्षात येतंय, त्यावेळेच्या 66 67 समथिंग अशा काहीतरी जागा होत्या. 2019ची जाहिरात होती. ज्या जाहिरातीनुसार ज्या पात्रता येतात, शारीरिक पात्रता आणि शैक्षणिक पात्रता, याच्यामध्ये काही बदल होणार नाही. लेखी परीक्षेमध्ये होऊ शकतो पण विषय काही बदलणार नाहीत, त्याचीच माहिती पुढे पाहूया. आता ही जी जाहिरात आलेली होती त्यावेळेस वन विकास महामंडळाची, लक्षात, याच्यामध्ये काय केलं होतं बघा, पात्रता काय होती बघा, पात्रतेमध्ये शैक्षणिक पात्रतेमध्ये फरक आहे. आता जी वनरक्षक वन विभागाची वनरक्षक जाहिरात येणार आहे त्याची पात्रता काय आहे रे, 12वी पास पाहिजे तुम्ही, एक तर 12वी सायन्स पाहिजे, पहिला मुद्दा. आणि दुसरं म्हणजे जर आर्ट्स किंवा कॉमर्स असेल तर गणित, अर्थशास्त्र आणि भूगोल, बघा कोणते कोणते, गणित, अर्थशास्त्र आणि भूगोल याच्यापैकी एखादा तुमचा विषय असणं आवश्यक आहे. म्हणजे सायन्स, आर्ट्स, कॉमर्स या तिघांसाठी सुद्धा वनरक्षक या पदासाठी काय करता येतं रे, फॉर्म भरता येतो. पण महाराष्ट्र वन विकास महामंडळाअंतर्गत जे वनरक्षक पद आहे याच्यामध्ये फक्त पात्रता आहे 12वी सायन्स. ज्यांचं 12वी सायन्स झालेलं आहे अशाच लोकांना बघा उच्च माध्यमिक प्रमाण परीक्षा विज्ञान विषयामध्ये सायन्समध्ये 50 गुणासह उत्तीर्ण झालेली पाहिजे. म्हणजे तुमचं फक्त याला 12वी सायन्स पाहिजे. म्हणजे ही भरती सायन्सच्या मुलासाठी होणार आहे. याच्यामध्ये बदल होऊ शकतात. आणि समजा जाहिरात आल्यानंतर आपण या वनरक्षकला आर्ट्स कॉमर्स जमतंय, भूगोल, अर्थशास्त्र आणि गणित यापैकी एक विषय असला तर याला काय नाही जमणार. याच्यामुळे नक्की आवाज वाटू, आपण वाढू, नक्की प्रयत्न करू. आलं लक्षात की आर्ट्स कॉमर्स वाल्यांना सुद्धा याच्यामध्ये संधी मिळाली गेली पाहिजे, कारण की इकडल्या वनरक्षकला आहे मग या वनरक्षकला का नाही. याच्यासाठी नक्की आपण प्रयत्न करू. पण जेव्हा 2019 ला झाली होती त्यावेळेस मात्र फक्त 12वी विज्ञान पाहिजे आणि त्याला 50% पेक्षा जास्त गुण पाहिजेत अशा प्रकारची पात्रता त्यावेळेस केलेली होती. शारीरिक पात्रतेमध्ये दोन्ही वनरक्षक मध्ये काहीही बदल नाहीये, लक्षात ठेवा. म्हणजे वन विभाग याचं वनरक्षक पद आणि वन विकास महामंडळ याचं वनरक्षक पद याच्यामध्ये शारीरिक पात्रतेमध्ये काहीही बदल नाही. आलं लक्षात? थोडासा एक बदल आहे, बघा सांगतो तुम्हाला. उंची पुरुषांची 163, मुलींची 150 पाहिजे. छातीचा घेर न फुगवता मुलांचा 79 पाहिजे, फुगून 74 पाहिजे, फुगून 84 पाहिजे. आणि छातीची पात्रता ही या वनरक्षकमध्ये मुलींसाठी नाहीये, आपले जे रेग्युलर वनरक्षक आहे त्याच्यामध्ये. पण वन विकास महामंडळामध्ये मुलींना सुद्धा छातीची पात्रता दिलेली होती, 74 आणि 79 अशा प्रकारे पात्रता दिलेली होती. ही एक पात्रता वेगळी आहे. म्हणजे छातीची सुद्धा पात्रता या ठिकाणी 19च्या जाहिरातीमध्ये होती वन विकास महामंडळाच्या वनरक्षक या पदामध्ये, लक्षात ठेवा. बाकी उंची जी आहे त्या उंचीमध्ये ST म्हणजे आदिवासीसाठी सवलत. आता या वनरक्षकला सुद्धा ST म्हणजे आदिवासी जे आहेत त्यांच्यासाठी सवलत आहे. पुरुषांसाठी 152.5 आणि स्त्रियांसाठी फक्त 145 पाहिजे. म्हणजे सगळं सेम आहे. शारीरिक मानक जेवढे ते सगळे सारखे आहेत, फक्त मुलींचे छातीचं माप मेजरमेंट याच्यामध्ये एक्स्ट्रा आहे, ही पात्रता याच्यामध्ये एक्स्ट्रा आहे, फक्त एवढाच फरक होता याच्यामध्ये. शैक्षणिक पात्रतेमध्ये लक्षात आलं 12वी सायन्स आहे. सध्या तरी तुम्ही हेच धरून चला की महाराष्ट्र वन विकास महामंडळाची जाहिरात येईल वनरक्षकची, त्याच्यामध्ये 12वी सायन्सच पाहिजे तुमचं, एवढं लक्षात ठेवा. अशा पद्धतीने आहे. त्यानंतर बघा आता काय आहे अजून दुसरं, वयोमर्यादा. वयोमर्यादा सुद्धा 18 ते 25 आहे. 18 ते 25 जर तुम्ही मागासवर्गीय असाल, मग कोणतेही असू द्या, EWS असू द्या, SEBC असू द्या, SC असू द्या, ST असू द्या, NT असू द्या, OBC असू द्या, त्यांना 30 वर्षापर्यंत पात्रता आहे. लक्षात आलं ना? अशा पद्धतीने आहे. खेळाडूंना सुद्धा 3 वर्ष आहे, माजी सैनिकांना सुद्धा 45 वर्षापर्यंत आहे, भूकंपग्रस्तांना सुद्धा 45 आहे, अनाथांचं इथं चुकून 25 दिलेलं आहे, 30 वर्ष. लक्षात आलं ना? आणि अंशकालीन कर्मचारी वनमजूर जे आहेत त्यांच्यासाठी 48 वर्ष पात्रता आहे. 46 का 48 एकदा दिसाना मला, पण तेवढी पात्रता आहे अशा पद्धतीने. म्हणजे 18 ते 25 आहे वय, पण ज्यांचं कॅटेगरीमध्ये येतात त्यांना 18 ते 30 वर्ष वयोमर्यादा आहे. हीच वयोमर्यादा या साध्या वनरक्षक इकडल्या वनरक्षकला सुद्धा आहे. साध्या म्हणजे वन विभागाच्या, म्हणजे इथं सुद्धा काहीही बदल नाहीये. लक्षात आलं ना? अशा पद्धतीने आहे. म्हणजे तुम्हाला मी काय सांगतोय, दोन्ही वनरक्षकच आहेत, दोन्हीचे काम सारखे, दोन्हीचा पगार सारखा आहे, सगळं सारखंच आहे, दोन्हीचा दर्जा सारखा आहे, पात्रता थोड्या वेगळ्या आहेत आणि ही जाहिरात येणार आहे हे तुमच्यापर्यंत पोहोचायचंय. अशा प्रकारेच नाविन्यपूर्ण माहिती आपण तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहेत. त्यासाठी काय करायचं, आपलं चॅनल सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. याच्यावर अशा पद्धतीने सगळ्या सर्व सेवा, police bharti याच्या सगळ्या अपडेट आणि अभ्यास साहित्य तुम्हाला उपलब्ध होणार आहे. बॅचेस सुद्धा आहेत आपले वनरक्षकची, ते सुद्धा Maharashtra Academy आपलं ॲप आहे, त्या ॲपमध्ये तुम्ही जाऊ शकता. ॲपमध्ये तुम्हाला फ्री कंटेंट दिलेला आहे. वनरक्षकच्या ज्या लाईव्ह लेक्चर प्रश्नपत्रिका आहेत जुन्या, त्याचं व्हिडिओ विश्लेषण मोफत तुम्हाला उपलब्ध करून दिलेलं आहे, त्याचा तुम्ही लाभ घ्या. मागे झालेल्या TCHच्या वनरक्षकच्या सगळ्या प्रश्नपत्रिका त्याच्यामध्ये फ्रीमध्ये तुम्हाला विथ अनालिसिस उपलब्ध आहेत, त्या सुद्धा जाऊन एकदा बघा. Maharashtra Academy ॲप डाउनलोड करायचंय. लक्षात आलं? वयाच्या पात्रतेमध्ये काही बदल नाहीये. त्यानंतर बघा आता अभ्यासक्रम लेखी परीक्षेचा. या वनरक्षकला काय रे अभ्यासक्रम, साधारणतः 60 प्रश्न आणि 120 गुण. 60 प्रश्न आणि 120 गुण सगळ्याला माहिती आहे, बरोबर आहे का? 15 15 15 प्रत्येक विषयाचे आणि 2 मार्काला एक प्रश्न, असे 120 गुणांची परीक्षा होती. ही सुद्धा परीक्षा 120 गुणांचीच झालेली होती. लक्षात, वन विकास महामंडळाचं वनरक्षकची सुद्धा 120 चीच आहे, पण इथं 1 मार्काला एक प्रश्न होता. जीकेचे 40 प्रश्न होते, बरोबर आहे का? बुद्धिमत्ताचे 20 प्रश्न, आलं लक्षात? त्याच्यानंतर मग हे आणि गणित बुद्धिमत्ता 20-20 प्रश्न, गणित बुद्धिमत्ता 20-20 प्रश्न, मराठी भाषा 20 प्रश्न आणि इंग्रजी 20 प्रश्न. आलं लक्षात? म्हणजे असे एकूण 120 प्रश्न आणि 120 गुण अशा प्रकारचे लेखी परीक्षा होती. याच्यामध्ये कदाचित बदल होऊन 60 प्रश्न केले जाऊ शकतात नवीन वनरक्षक सारखे, इथं बदल होऊ शकतो. याला निगेटिव्ह मार्किंग सुद्धा होती, आत्ताच्या वनरक्षकला निगेटिव्ह मार्किंग नव्हती. लक्षात आलं ना? म्हणजे जी प्लेन आता होणारे वनरक्षक त्याच्यामध्ये निगेटिव्ह मार्किंग नाही, याच्यामध्ये निगेटिव्ह मार्किंग होती. आणि आता वनरक्षकला तुम्हाला अगोदर लेखी परीक्षा आहे आणि लेखी परीक्षेला किमान किती गुण घ्यावे लागतात तर 120 पैकी, तेव्हा तुम्ही शारीरिक टेस्टसाठी पात्र होता, फिजिकलसाठी 54 गुण. किती गुण? 120 पैकी जर 54 पेक्षा जास्त मार्क जेवढ्यांना पडतील ते सगळे लेखी फिजिकलसाठी पात्र होतात, बरोबर आहे का? पण इथं तसं नव्हतं. इथं काय केलं जाणार, मेरिट लावणार होते लेखी परीक्षेत सुद्धा, आणि एकाच 5 म्हणजे एका जागेसाठी 5 जणांना ग्राउंडला क्वालिफाय करणार, अशा प्रकारची रचना केली होती. बघा एकाच 5 प्रमाणामध्ये विद्यार्थी घेणार, MCQ स्वरूपामध्येच होती, 0.25 एवढी निगेटिव्ह मार्किंग होती, म्हणजे जर 4 प्रश्न चुकले की एका प्रश्नाचे मार्क तुमचे कमी होणार, अशा प्रकारे याची काय केले होते रे रचना होती. म्हणजे 120 मार्काचाच होता, विषय सेमच आहेत, फक्त आताच्या वनरक्षकमध्ये जे आहे वन विभागाचं वनरक्षक पद याच्यामध्ये गणित नाहीये, फक्त बुद्धिमत्ता आहे. लक्षात येते ना, इथं गणितही होतं आणि बुद्धिमत्ता सुद्धा होतं. लक्षात आलं ना? अशा पद्धतीने दोन्हीही आहे या वनरक्षक पदासाठी, महामंडळाच्या वनरक्षक पदासाठी हा फरक समजून घ्या, ठीक आहे ना. आता याच्यानंतर बघा रनिंग सेम, आता जी फिजिकल टेस्ट आहे तेवढीच <coughs> फिजिकल टेस्टला क्वालिफाय झाल्यानंतर तुम्ही 5 किलोमीटर एवढं धावणं मुलांसाठी, आणि त्याच्यासाठी वेळ किती, 80 मार्क, आणि वेळ किती रे, 17 मिनिटं, म्हणजे 17 मिनिटं किंवा त्याच्यापेक्षा कमी वेळामध्ये आलात तर तुम्ही 80 पैकी 80, आणि नंतरच्या प्रत्येक एका मिनिटाला 10-10 मार्क कमी होणार. हे सगळं माहिती आहे तुम्हाला वनरक्षकची जे तयारी करतात विद्यार्थी त्यांना. <coughs> म्हणजेच माफ करा, शारीरिक चाचणीमध्ये सुद्धा काहीही बदल नाही, इथं दिसू शकतं. <clears throat> महिलांसाठी 3 किलोमीटर 80 गुण, म्हणजे 120 लेखीचे आणि 80 <clears throat> मैदानी चाचणीचे, असे 200 गुण सेम, फक्त तिथं 1 मार्काला प्रश्न, 120 प्रश्नांची संख्या महामंडळाचं, आणि वन विभागाचं म्हणलं की किती 60 प्रश्न 120 गुण, अशा प्रकारे रचना होती. ठीक आहे, बघा मुलींना सुद्धा 12 मिनिटांमध्ये अंतर कापायचंय 3 किलोमीटर, मग त्याच्या प्रत्येक 1 मिनिट कमी झालं की 10-10 मार्कांनी कमी होणार, अशा प्रकारे. बघा इथं स्ट्रक्चर पूर्ण दिलेले सेमच आहे. म्हणजे याच्यामध्ये फिजिकल टेस्टमध्ये दोन्ही वनरक्षकमध्ये काहीही बदल नाहीये, विषयामध्ये सुद्धा बदल नाही, फक्त इकडे गणित एक्स्ट्रा होता, त्याच्यामध्ये सुद्धा बदल होणं अपेक्षित आहे नव्याने जाहिरात आल्यानंतर, हे सुद्धा लक्षात ठेवा. म्हणजे अशा प्रकारे ही सुद्धा आहे. बघा आता दोन्हीमध्ये समान काय बघा, मैदानी चाचणी फिजिकल टेस्ट दोन्हीचीही समान आहे, लक्षात ठेवा. नंतर अजून काय समान आहे, शारीरिक पात्रतेतील उंची छाती मुलांची, मुलींसाठी छाती फक्त एक्स्ट्रा ऍड आहे महामंडळाच्या वनरक्षकमध्ये. गुण सुद्धा समान आहेत, 120 120 मार्क दोन्ही वनरक्षकला, दोन्हीचाही पगार वगैरे मिळणाऱ्या सगळ्या सुविधा दोन्ही सुद्धा समान आहे. कामामध्ये थोडासा बदल असू शकतो पण पगार त्याच्यानंतर सगळ्या गोष्टी समान आहेत. प्रशिक्षण सुद्धा समानच आहे, 6 महिन्याचं प्रशिक्षण वन विभागाच्या प्रशिक्षण केंद्रामध्ये घ्यावं लागतं, सेमच आहे प्रशिक्षण सुद्धा. आणि वयोमर्यादा सुद्धा सेम आहे, 18 ते 25, आरक्षित मध्ये असताल तुम्ही कॅटेगरीमध्ये तर 18 ते 30, म्हणजे ही सुद्धा सेम आहे. हा लक्षात, म्हणजे सेम काय काय आहे दोन्ही वनरक्षक पदामध्ये तुमच्या लक्षात आलं असेल. आता दोन्हीमध्ये वेगळं काय आहे, शैक्षणिक पात्रता. शैक्षणिक पात्रतेमध्ये वन विभागाचं जे वनरक्षक पद आहे त्याच्यामध्ये काय आहे रे, 12वी आर्ट्स असलं तरी चालतंय, सायन्स चालतंय, कॉमर्स चालतंय.
फक्त जर कॉमर्स आणि आर्ट असेल तर भूगोल, अर्थशास्त्र किंवा गणित याच्यापैकी एक विषय तुमचा पाहिजे. इथं फक्त 12वी सायन्स एवढीच पात्रता त्यांनी ठेवलेली आहे. त्यानंतर बघा शारीरिक मध्ये फरक काय रे, फक्त मुलींची छाती या ठिकाणी याची पात्रता टाकलेली आहे. ह्या वनरक्षक मध्ये मुलींच्या छातीची पात्रता तशी काही नव्हती. लेखी परीक्षा, लेखी परीक्षेमध्ये फरक कसा आहे तुम्हाला सांगितलं मी. गणित विषय एक्स्ट्रा आहे, बरोबर आहे का? एका मार्काला एक प्रश्न, असे 120 प्रश्न 120 गुण, लक्षात. आणि वन विभागाच्या वनरक्षक मध्ये काय रे, 2 मार्काला एक प्रश्न, गणित नाहीये, फक्त बुद्धिमत्ता आहे, 60 प्रश्न 120 गुण आहेत. आणि पात्रता, मैदानासाठी पात्रता याच्यामध्ये सुद्धा फरक आहे. कारण काय रे, या ठिकाणी जे वन विभागाची वनरक्षक जाहिरात आहे जी अगोदर येणार आहे, बरोबर का, 1700 पदा, जवळपास 1700 पद आहेत त्याच्यामध्ये. त्याच्यामध्ये काय रे, तुम्हाला 120 पैकी 54 पेक्षा ज्याला जास्त मार्क पडतील हे सगळे फिजिकलला क्वालिफाय, अशा प्रकारची काय केलेली आहे, स्ट्रक्चर बनवलेलं आहे. पण वन विकास महामंडळाची जे जाहिरात येईल त्याच्यामध्ये काय केलं जाणार आहे, फक्त तर एकास 5, म्हणजे जर समजा 5 जागा आहेत तर 25च विद्यार्थी घेणार, 10 जागा आहेत तर 50 विद्यार्थीच फक्त फिजिकलला घेणार. मग ज्याला लेखी परीक्षेमध्ये पहिले 50 मुलं आहेत त्यांना फक्त सिलेक्ट केलं जाणार. अशा प्रकारे मेरिट लावलं जाणार लेखी परीक्षेवर आधारित सुद्धा ग्राउंडसाठी. इथं तसं नाही, 54 पेक्षा ज्याला जास्त पडले सगळेजण हे क्वालिफाय होतात. हा त्याच्यामध्ये फरक आहे महत्वाचा, लक्षात ठेवा. आता सगळ्यांच्या मनामध्ये येणारा प्रश्न की आता वनरक्षक पदाची जी वन विभागाची जाहिरात आहे, गणेश नाईकांनी सांगितलं होतं 21 मार्चला की 2 महिन्यामध्ये होईल, पण प्रक्रिया नाहीये, पण प्रक्रिया सुरू होणार आहे लवकरच. मागणी पत्र वगैरे सगळं जातंय, आकृतीबंध सगळं सगळं तयार आहे, तिथं काहीही अडचण नाहीये. पुढच्या महिन्या दीड महिन्यामध्ये 100% ती जाहिरात येऊ शकते, येणार आहे. तयारी तुमची पाहिजे, कारण की कालच माहिती तुम्हाला दिलेली मी, 75,000 पदं भरायचं जे टार्गेट आहे ते 2 ऑक्टोबर 2025च्या आत सरकारमधील प्रत्येक विभागाला पूर्ण करायचं आहे. ते वन विभागाला सुद्धा पूर्ण करावंच लागणार आहे, त्याच्याशिवाय पर्याय नाही, लक्षात ठेवा. मग ही भरती मात्र लगेच निघणार नाही, कारण की याच्या प्रोसेसला थोडासा वेळ लागेल, जास्त नाही. काय आहे याचं आकृतीबंधच तयार झालेला नाही, म्हणजे आकृतीबंध तयार करायचा आहे. आकृतीबंध तयार झाल्यानंतर साधारणतः या प्रोसेसला थोडासा वेळ लागेल, महिनाभर, आकृतीबंधासाठी महिनाभर वेळ लागू शकतो. तरी पण साधारणतः ही जाहिरात जी आहे, एक अंदाज जर सांगायचा झाला तर ऑगस्ट सप्टेंबरमध्ये येऊ शकते. म्हणजे पहिली वनरक्षक 1700 पदाची झाल्यानंतर ही 1300 प्लस पदाची ऑगस्ट सप्टेंबरमध्ये जाहिरात ही येऊ शकते. याला राज्य सरकारने मान्यता दिलेली, मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये निर्णय झालेला आहे आणि एकदा बैठकीत निर्णय झाला की त्याची अंमलबजावणी त्या विभागाला पुढे प्रोसेस सुरूच करावी लागते. या जाहिराती सुद्धा या 75,000 पदाच्या मध्येच इन्क्लूड असणार, म्हणजे ही जाहिरात सुद्धा 2 ऑक्टोबरच्या अगोदरच येणार आहे.
त्याच्यामुळे तुमच्याकडे 12वी सायन्स ज्याचं आहे त्याला दोन दोन चान्स आहेत वनरक्षक, दोन्हीमध्ये फरक काही नाहीये, लक्षात ठेवा. अलग लक्षात अशा पद्धतीने आहे. वनरक्षकची जर तुम्ही तयारी करत असाल, मगाशी सांगितलं तुम्हाला Maharashtra Academy आपलं ॲप आहे, त्या Maharashtra Academy ॲपवर लक्षात सगळ्या, आता ही सुद्धा TCS किंवा IBPSच घेईल, त्याच्यामुळे आणि शक्यतो TCSला पहिला अनुभव आहे, TCSलाच घ्यायला लावतील. मग त्या TCSच्या दोन्ही वनरक्षकला तयारी करत असाल तर Maharashtra Academy वर वनरक्षकची बॅच आपली अवेलेबल आहे. वनसेवकची बॅच नाहीये, कारण वनसेवकचा काही अभ्यासक्रमच ठरलेला नाहीये, त्यामुळे वनरक्षकची बॅच आपली अवेलेबल आहे. त्याच पद्धतीने बॅच जरी खरेदी करायची नसली तरीही ॲप डाउनलोड करा, कारण त्याच्यामध्ये तुम्हाला व्हिडिओ विश्लेषण मोफत दिलेलं आहे. झालेल्या मागच्या 2 वर्षाच्या प्रश्नपत्रिकांचं सगळ्या, म्हणजे 2 ज्या vanrakshak bharti झाल्या मागच्या, त्या सगळ्याचं विश्लेषण त्याच्यामध्ये दिलेलं आहे, त्यामुळे तुम्हाला ॲप डाउनलोड करायचं आहे. त्याच पद्धतीने जर तुम्हाला वन विभागाबद्दल तांत्रिक माहितीसह जर पुस्तक पाहिजे असेल तर आपलं वनरक्षक प्लॅनर नावाचं पुस्तक आहे, याच्यामध्ये मागच्या 2 वर्षाच्या प्रश्नपत्रिकाचं विश्लेषण दिलेलं आहे, अपेक्षित प्रश्न संच दिलेला आहे. लक्षात, त्याच पद्धतीने वन विभागाची सगळी तांत्रिक माहिती सुद्धा तुम्हाला याच्यामध्ये दिलेली आहे. मार्केटमध्ये जाऊन एकदा पुस्तक तुम्ही बघा, आवडलं तर नक्की खरेदी करायचं आहे. त्याच्यामुळे आता जाहिराती वरचीवर येणारच आहेत, त्यामुळे प्रत्येक जाहिरातीला आता तुम्ही सिरियसली घ्या. हे मंत्रिमंडळाच्या पुराव्यासकट दाखवतो, नाहीतर काही जणांना वाटतं की सांगतायत असंच असंच, काही सांगितलं नाही, सगळे पुराव्यासह तुम्हाला मी दाखवलेलं आहे. त्याच्यामुळेच ही सुद्धा जाहिरात येणार आहे, हे सुद्धा 1300 पेक्षा जास्त पदं आहेत, त्यामुळे प्रत्येकाने तयारीला लागायचं आहे, कसलाही विलंब करायचा नाही. सलग तुम्हाला 2 चान्स मिळणार आहेत, अशी सुवर्ण संधी पुन्हा नसणार आहे. वनरक्षक हे पद खूप चांगलं आहे, खूप नोकरी ती चांगली आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, अशाच तुम्हाला इन्फॉर्मेशन आपण रेग्युलर देणार आहोत. प्रश्नपत्रिकांचं विश्लेषण आपण यूट्यूबवर देणार आहोत, अभ्यासक्रमामधल्या वेगवेगळ्या परीक्षेचा अभ्यासक्रम त्याच्याबद्दलचे लेक्चर्स आपण यूट्यूबला मोफत देणार आहोत. त्यामुळे आपलं Maharashtra Academy चं यूट्यूब चॅनल सुद्धा सर्वांनी सबस्क्राईब करायचं आहे. ठीक आहे, तुमच्या याच्याबद्दल अजून काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की सांगा, त्याचे तुम्हाला उत्तरं देऊ, किंवा जर उत्तर तिथं देणं शक्य नसेल तर व्हिडिओ पुन्हा तयार करून तुमच्या प्रश्नांची उत्तरं देऊ. Thank you.